Geo Marathi, ते धडक ते धडक.
तुमचं असणं आमच्यासाठी सर्वस्व होतं. ते आमच्या आयुष्यातील सुंदर पर्व होतं. आता सर्व काही असण्याची जाणीव आहे, पण तुम्ही आमच्यात नाही हीच मोठी उणीव आहे. शिवप्रताप उद्योग समूहाचे सर्वेसर्वा कैलासवासी प्रतापशेठ दादा साळुंखे यांना द्वितीय पुण्यस्मरण दिनानिमित्त विनम्र अभिवादन. अभिवादक शिवप्रताप मल्टीस्टेट नागरी cooperative credit society limited, Vita. पुष्पांजली कार्यक्रम मंगळवार दिनांक 7 ऑक्टोबर 2025 रोजी सकाळी 11 वाजता Shivpratap gold tower conference hall, तिसरा मजला, विटा येथे होणार आहे. नगरपालिकेच्या करवाढ स्थगितीनंतर विट्यात राष्ट्रवादी अजितदादा गट प्रचंड आक्रमक झालाय. तालुकाध्यक्ष पंकज दबडे यांनी आमदार सुहास बाबर यांच्यासह अमोल बाबर यांच्यावर जोरदार हल्लाबोल केलाय. विटेकरांच्या गळ्याला वाढीव कराचा फास कोणी लावला असा सवाल करत पंकज दबडे यांनी आमदार बाबर बंधूंवर घणाघाती हल्ला केलाय. विट्यात पत्रकार परिषद घेऊन पंकज दबडे यांनी आक्रमक भूमिका घेतली आहे.
हे तुम्ही राजकीय नाटक कशामुळे तुम्ही करताय? विटेकरांच्या गळ्याला वाढीव कराचा फास कुणी लावला? त्या पक्षाचे इथले विद्यमान आमदार आहेत. आमदाराच्या सांगण्यावरून नगरपालिकेतला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कारभार चालतोय. नगरपालिकेच्या कामकाजावर आमदारांचा पगडा आहे हे जग जाहीर आहे. मग विटेकरांच्या गळ्याला वाढीव कराचा फास कुणी लावला? एकांना एका भावानं लावायचा व दुसऱ्या भावानं पत्रकार परिषद घेऊन सांगायचं की आम्ही स्थगिती देत आहे. हे राजकीय नाटक यांचं भावाबंधू चालू आहे. विटा नगरपालिका हद्दीमध्ये सर्व मालमत्तांचा चतुर्थ वार्षिक कर आकारणी जो सर्वे झाला, सर्वे करणारी जी स्थापत्य कन्सल्टन्सी अमरावतीची कंपनी आहे, त्या कंपनीनं विट्यातील सर्व मालमत्तांना वाढीव कराची 15 ते 200% जे वाढीव कर आहे त्याची बिलं लोकांना घरी पोच केलेली आहेत. त्या पोच केलेल्या बिलाच्या संदर्भात नगरपालिकेतील सर्व लोकांचा संभ्रम निर्माण झालेला आहे. त्यासाठी आम्ही प्रांताधिकारी व मुख्याधिकारी 25/9/25 रोजी त्यांना आम्ही निवेदन दिलं होतं की आज आम्ही सोमवारी नगरपालिकेच्या दारात त्या बिलांची होळी करणार होतो. पण आम्हाला असं परवा दिवशी शनिवारी आमचे मित्र अमोलदादा बाबर यांनी पत्रकार परिषद घेऊन जे करवाढीचा स्थगिती निर्णय दिला आहे त्याबद्दल असा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका अशी आहे की शनिवारी पत्रकार परिषद घेऊन कोणताही निर्णय अजून खाली आलेला नाही, मग तुम्ही पत्रकार परिषद घ्यायची का गडबड केली? हे तुम्ही राजकीय नाटक कशामुळे तुम्ही करताय? स्थापत्य कन्सल्टन्सी ही अमरावतीची कंपनी आहे. ह्या कंपनीला ठेका 14/3/24 रोजी कोणी मिळवून दिला. दुसरा असा विषय आहे की विटेकरांच्या गळ्याला वाढीव कराचा फास कुणी लावला? हे काम करायला नगरपालिकेचे कर्मचारी आहेत का नाहीत? राज्याचे उपमुख्यमंत्री व नगरविकास मंत्री ज्यांच्याकडे हे जे खातं आहे एकनाथजी शिंदे साहेब, ते ज्या खात्याचे मंत्री आहेत त्या पक्षाचा इथले विद्यमान आमदार आहेत. आमदाराच्या सांगण्यावरून नगरपालिकेतला प्रत्यक्ष अप्रत्यक्ष कारभार चालतोय. नगरपालिकेच्या कामकाजावर आमदारांचा पगडा आहे हे जग जाहीर आहे. मग विटेकरांच्या गळ्याला वाढीव कराचा फास कुणी लावला? एकांना एका भावानं लावायचा व दुसऱ्या भावानं पत्रकार परिषद घेऊन सांगायचं की आम्ही स्थगिती देत आहे. हे राजकीय नाटक यांचं भावाबंधू चालू आहे. शासन करवाढीचा स्थगितीचा आजसुद्धा नगरपालिकेला कोणतंही पत्र आलेलं नाही. अमोलदादांची पत्रकार परिषद घेऊन स्थगितीचा संदर्भ माहिती दिली, ती माहिती स्थगितीचं अजून पत्र आलेलं नाही व आम्हाला असं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीची भूमिका आहे की आम्ही त्या संदर्भात आम्ही आंदोलन करून व कोर्टात जाऊन आम्ही हा करवाढीचा प्रस्ताव रद्द करणार आहे. या स्थापत्य कंपनीला ज्यांनी जो सर्वे केला त्या सर्वेत 18,000 नोंदी नगरपालिकेच्या आत्तापर्यंत होत्या, पण त्यांनी सर्वेमध्ये 28,000 नोंदी केल्यात. त्या नोंदीमध्ये जनावरांचा शेड, गोटा, पत्रा, प्लॉट, पत्र्याचं शेड, लहान लहान जे मोकळे प्लॉट आहेत हे सुद्धा त्या त्यांनी नोंदी त्यात केलेल्या आहेत. आणि प्रत्येक युनिटला 883 रुपये त्यांनी युनिट रेट लावलेला आहे. त्याचे ही वर्क ऑर्डर आता आमच्याकडे आहे, हे तुम्हाला पत्रकार तुम्हाला मी देतच आहे. मग हे एवढं जे नगरपालिकेच्या विकासावर जे 2.5 कोटी रुपयाचा बोजा पडला हे कुण्या सांगण्याहून झालं? आणि त्यानंतर अशा आमची चतुर्थ वार्षिक कर आकारणी जे ठेकेदाराला आत्तापर्यंत जी रक्कम दिल्या ती चुकीची आहे, ती रक्कम माघारी घेऊन हा ठेका रद्द करावा अशी आमची मागणी आहे.
राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी विटा शहर अध्यक्ष या नात्यानं मी सांगू इच्छितो की नगरपालिकेमध्ये जो काही मनमानी कारभार चालू आहे, स्थानिक लोकप्रतिनिधी प्रशासकाच्या मांडीला मांडी लावून बसून जी काही सर्वसामान्य नागरिकांच्यावर नगरपालिकेच्या माध्यमातून जी काही जादा कर आकारणी चं नोटीसं घरी प्रत्येकाच्या घरी पाठवण्यात आली आहेत. यावरून असं दिसतंय की स्थानिक लोकप्रतिनिधींना की येणाऱ्या नगरपालिकेच्या इलेक्शनमध्ये लोकांची सहानुभूती मिळवायची आहे. नगरपालिकेमध्ये कर आकारणी हेच करतायत, परत त्याच्यावरती स्थगिती पण हेच आणतात. याचा अर्थ ह्यांना पुढं विटा नगरपालिकेचं निवडणूक आहे, त्या अनुषंगानं त्यांना सर्वसामान्य लोकांची सहानुभूती मिळवून आपली सत्ता आणण्याचा त्यांचा हा केविलवाणा प्रयत्न चालू आहे.
कमी खर्चात ब्रँडेड फर्निचर शोधायचा आता विषय संपला. रेडीमेड असो किंवा आपल्या साईजनुसार फर्निचरची निर्मिती असो, अल्प दरासह कमी वेळेत दर्जेदार फर्निचरसाठी एकच पर्याय म्हणजे बालाजी फर्निचर मॉल. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठ्या मॉलपैकी एक असणाऱ्या बालाजी फर्निचर मॉलची मान्सून धमाका ऑफर देखील सुरू. ब्रँडेड आणि प्रीमियम सोफा सेटसह सर्व प्रकारच्या फर्निचरवर आता थेट 30 टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. लग्न बस्ता असो किंवा अन्य कोणतीही खरेदी, विट्यातील बालाजी फर्निचर मॉलला अवश्य भेट द्या. पत्ता: भैरवनाथ मंगल कार्यालय, मायणी रोड, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर.
Geo Marathi, ते धडक ते धडक.